श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता Makarsankranti 2026 अगदी जवळच आलेली आहे. तर खास करून महिलांसाठी हळदी कुंकवाला घेण्यासाठी अतिशय सोपे पारंपरिक असे उखाणे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, जेणेकरून जे पण नवीन उखाणे असतील तर ते तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. त्याचबरोबर उखाणे आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन उखाणे पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग उखाणे बोलायला सुरुवात करूया. नंबर 1, कपाळाचं कुंकू जसा चांदीचा ठसा. कपाळाचं कुंकू जसा चांदीचा ठसा, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, हळदी कुंकवाला बसा. इंग्लिशमध्ये गवताला म्हणतात ग्रास. इंग्लिशमध्ये गवताला म्हणतात ग्रास, रावांचे नाव घेते, टिंबटिंब रावांचे नाव घेते, संक्रांतीसाठी खास. चांदीच्या ताटात पानाचा विडा. चांदीच्या ताटात पानाचा विडा, रावांच्या नावाने, टिंबटिंब रावांच्या नावाने, हातामध्ये भरला हिरवा चुडा. रातराणीच्या फुलांचा सुगंध दरवळतो संध्याकाळी. रातराणीच्या फुलांचा सुगंध दरवळतो संध्याकाळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मंगळसूत्रातील झळके हिरा, अंगठीतला चमके हिरा. मंगळसूत्रातील झळके हिरा, अंगठीतला चमके हिरा, राव आहेत माझे, टिंबटिंब रावच हाच माझा दागिना खरा. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बशी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बशी, रावांचे नाव घेते, टिंबटिंब रावांचे नाव घेते, हळदी कुंकवाच्या दिवशी. महादेवाच्या पिंडीवर बर्फांच्या राशी. महादेवाच्या पिंडीवर बर्फांच्या राशी, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, खास मकर संक्रांतीच्या दिवशी. दाराच्या चौकटीला गणपतीचे चित्र. दाराच्या चौकटीला गणपतीचे चित्र, टिंबटिंब रावांमुळेच मिळालं, टिंबटिंब रावांमुळेच मिळालं मला सौभाग्याचं मानपत्र. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, हळदी कुंकवाच्या दिवशी, हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. सुंदर सजवले हळदी कुंकवाचे ताट. सुंदर सजवले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे आली, टिंबटिंब रावांमुळेच आली माझ्या आयुष्याला नवी वाट. तर मैत्रिणींनो, कसे वाटले आजचे हे उखाणे? आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच उखाण्यांच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.